सौ. नेत्रा मनोज शिंदे, वय 26 वर्षे, कोल्हापूरच्या रहिवासी आहेत. त्यांना गेल्या 1 महिन्यापासून सर्दी आणि खोकल्याचा खूप त्रास होत होता. सर्दीमुळे त्यांना कान चावणे, नाक गच्च होणे, घशात खवखव होणे अशा तक्रारी होत होत्या. त्यासाठी त्यांनी पूर्ण महिनाभर ॲलोपॅथी उपचार घेतले, पण त्याचा त्यांना काहीही फायदा झाला नाही.
नमस्कार, मी नेत्रा मनोज शिंदे. माझं 26 वय आहे आणि मी कळंब्यामध्ये राहते. गेली 1 महिना मला सर्दी आणि खोकल्याचा खूप त्रास होत होता. सर्दीमुळे कान चावणे आणि खूप नाक चोंदणे अशा गोष्टी होत होत्या. गेले 1 महिना मी ॲलोपॅथीचं मेडिसिन घेऊन अगदी 2-3 डॉक्टर बदलले, पण मला काहीच फरक पडत नव्हता.
यानंतर त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले. फक्त 4 दिवसातच त्यांना खूप चांगला फरक जाणवला. त्यांचे कान चावणे आणि सर्दी पूर्णपणे कमी झाले.
मग मला माझ्या मैत्रिणीने मॉडर्न होमिओपॅथीचा पत्ता दिला आणि मी मॉडर्न होमिओपॅथीचं मेडिसिन चालू केलं. मला 4 दिवसामध्येच फरक पडला आहे. अगदी कान चावायचे सुद्धा कमी झालेत आणि सर्दीसुद्धा कमी झाली आहे. जर तुम्हाला सुद्धा त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टर विजयकुमार माने सरांच्या मॉडर्न होमिओपॅथीला भेट द्या.
मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांनी त्यांचे सर्व त्रास दूर झाले असून आता त्या निरोगी व आनंदी जीवन जगत आहेत.